राम राम शेतकरी मित्रांनो. मध्यंतरी 8 दिवस पावसानं चांगलाच खंड पाडला होता. त्याच्यानंतर आता कालपासून चांगला पाऊस पडतोय आमच्याकडे. ते त्यामुळे सकाळपासून आपल्या शेतात येणं जमलं नाही. आता आलो तर बघतोय तर हवा जोरात आहे. काही झाडं आपले उलटे सुलटे, म्हणजे जास्त हवा असल्यामुळे होतच ते. पण मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी या टायमाला आपला कापूस मुडून गेलेले होते. पण यावर्षी आपण वेगळं नियोजन केल्यामुळे वाढ पाहिजेल तशी झाली नाही, म्हणजे कमी वाढमध्ये आपण थांबवलेलं होते ते नियोजन करून. आणि विशेष म्हणजे 2 दिवसापूर्वी आपण मासोडी अर्क, गोमूत्र काढा आणि जाडमीठ याची फवारणी केल्यामुळे आपल्याला आता चांगलं बेनिफिट दिसतोय. आता तुम्ही बघू शकतायत, मध्यंतरी आमच्याकडे म्हणजे डायरेक्ट एक 30-35 दिवसाच्या जास्त कालावधी पाऊसच पाऊस होता, तरीसुद्धा आपल्या शेतात बोनगड जे म्हणतो आपण ते तेवढं झालेलं नाही आहे. वास्तविक पायाला पाऊस जास्त असल्यामुळे वाढ पण आणि वाढ आणि हे जो फळफांदी म्हणतो आपण ही वाढ जास्त होत नाही, पण आपल्या नैसर्गिकरित्या असल्यामुळे सर्व काही व्यवस्थित आहे. आजच्या कंडिशनमध्ये यावर्षी एका झाडाला 30 ते 35 बोंडे लागलेले आहेत, म्हणजे कैरी पूर्ण हे न मोजता दुसरेच परिपक्व जे म्हणतो आपण हे असं ते मोकळ्या. आता जास्त पानं असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसा माल दिसत नाही, पण आता इथं गॅप आहे तर त्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, आपण कधी नैसर्गिक निविष्ठा म्हटल्या तर काही शेतकऱ्यांना घरगुती असतात, त्याच्यामुळे काय रिझल्ट देतील बुवा याच्यातच फवारणी करत नाहीत. पण जे नैसर्गिक निविष्ठा आपण ज्या बनवलेल्या असतात एस कल्चरपासून त्याचे रिझल्ट भारी आहेत. हे आता कापसावरूनच बघू शकतायत तुम्ही, आपलं कापसाचे अंतर बरोबर 5 फूट आहे. 5 फूटच्या आजच्या कंडिशनमध्ये बघू शकतायत वाढ कमी आहे तरीसुद्धा घेरा म्हणतो आपण तो पूर्ण पसरलेला आहे.
फूल फळ बनणं चालूच आहे. अजून समजा 2-3 दिवस पाऊस चालला आणि नंतर निघून गेला तर हे जो आहे समजा बनलेला आजच्या कंडिशनमध्ये याच्यावर थोडीफार बुरशी चढेल आणि शक्यतो थोडंफार गड होणारच आहे. ते तर एक नैसर्गिक असतं, पण नैसर्गिक शेतीमध्ये तेवढं होत नाही हे एक अनुभव आहेच. आता एक सारखा कापूस आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावर जास्त खर्च केलाच नाही आहे आणि करत पण नाही आहे. आता वखरणी आपण करून घेतलेली होती, तर बघू शकतायत अजून आपल्या जमिनीतून पाणी हे बाहेर निघालेलं नाही आहे, तिथंच्या तिथं मुरलं गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आजच्या कंडिशनमध्ये कापूस आहे. उत्पन्न येईल तेव्हा आपल्याला अजून कळेल, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी कापूस तेवढा खास नाही आपला, कारण पाऊसच जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे तेवढं मला म्हणजे यावर्षी तेवढं खास वाटत नाही आपल्याला कापूस. मागच्या वर्षी ह्या टायमाला भारी कापूस होता. ते शेवटी सर्व काही निसर्गावर आहे. आपलं काम आपण करावं, निसर्ग निसर्ग करेल. त्याच्यावर फक्त आपल्याला कसं उपाययोजना करता येतील हे जे आपण करू, पण शेवटी जे द्यायचे आहे भगवंतानं ते देणारच आहे. धन्यवाद.